नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या. तर आजचा विषय म्हणजे असा आहे की आपण पोलन घेतलेलं आहे, म्हणजे सीड घेतलेलं आहे सरकीचं. तर त्या सीडचं पोलन कसं करायचं त्या पद्धतीनुसार हा व्हिडिओ आहे आजचा. तर आपण पोलन थोड्या वेगळ्या पद्धतीनं करतो आहे. फुलावर फुल चं पोलन आहे हे. तर आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने करतोय. कसं करतो मी तुम्हाला सांगतो. आता हे बघा, आपण फुलं तोडून घेतली नाराची आणि ह्या नराचे फुलाचं आपण याच्या कळ्या तोडून घेणार. नुसतं मला दाखवतो समोर व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत. हे बघा, तर आपण मित्रांनो इथं 40 फुलाचं हे बघा अशा कळ्या काढलेल्या आहेत. इकडं ते जे गोंडे काढून टाकले, मागचे गोंडे जे असते ते काढून टाकलेले आहेत आणि हे असं आपण काढलेलं आहे. आता याचं कसं झालं, सध्या एवढे फुलं येत मादीला फुलं नसल्यामुळे आपण नाराचं कळ्याचं प्रमाण कमी घेतोय. आता हे फक्त 40 फुलांच्या कळ्या काढलेल्या आहे आपण. आता याच्यानंतर याला काय करायचं, आता एक तासभर थोडं उन्हाला राहू द्यायचं. उन्हाला राहिल्यानंतर याचं पावडर तयार होतं. हे बघा, आता हेच पावडर तयार होऊ राहिलं, खाली पडू राहिलं. बघा तुम्ही, हे दिसत असेल तुम्हाला. असं पावडर तयार झाल्यानंतर आपल्याकडं अशी एक चुन्याची डबी आहे, तुम्हाला दाखवतो मी चुन्याची डबी. त्या डब्बीमध्ये भारी छोटी चुन्याची डब्बी असते, त्याच्यामध्ये भरायचं. हे बघा, याला एक छिद्र पाडणार मी इथं. इथं मध्यभागी छिद्र पाडायचं, कारण की छिद्र पाडल्यानंतर त्याच्यामध्ये नुसतं आपल्याला त्याचं वात घालायची फुलाची मादीच्या. ते मी तुम्हाला समोर दाखवणार आहे, तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघा. थोडा वेळ आपण याला उन्हाला ठेवणार आहे, नंतर आपण पोलन सुरू करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. हे बघा, आपण या डब्यामध्ये पावडर भरलेलं आहे आणि हे बघा, आता आपण ही फुल आता या फुलाला असं आहे ना, ही वात आहे का, ही वात याच्यामध्ये घालते. हे बघा, छिद्र केलेलं याला, ही वात याच्यामध्ये घालायची, याला असं फिरायचं थोडं. हे बघा, असं मस्त कलर लागतो. नसला लागला तर डबल. हे बघा, पावडर लागतंय मस्त. असं सोप्या पद्धतीनं आमचं पोलन चालू आहे. हा आपण पहिलंच वर्ष प्लॉट घ्यायचा, याच्या अगोदर आपण काही सीडचा प्लॉट घेतलेला नाही. तरी पण कपाशी एक नंबर आहे. पाते फुलं पण आता फुलं लागले दोन दोन तीन तीन एका एका सरकीला लागायला.
अगं ते सरकी तोडून राहिलं ना.
आता याच्यातले काही रोगी 90% निघलेले, 10% कुठं मुठे एक अर्ध झाड असलं तर ते पण काढणं चालू आहे. तुमच्याकडं पण जर सीड घेतलेला असला सीड, तर तुम्ही पण अशा पद्धतीनं आपण करून बघा.
तू इथं बस.
एकदम सोपी पद्धत आहे. फुलाला फुल लावण्यापेक्षा, जास्त पावडर वाढल्यापेक्षा याच्यामध्ये कमी पावडरमध्ये कमी फुलं नराचे तोडून आपण सोप्या पद्धतीनं याचं फुलं करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटा नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.